समोरचे प्रेक्षक कान देऊन ऐकत होते. तो वक्ता बोलू लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशातील शिक्षण पूर्ण करून भारतात परत आले होते. एका कामानिमित्त ते सातारा येथे गेले असता बस स्थानकावर घोडागाडीवाल्याने त्यांचं सामान उचलून गाडीत टाकण्यास नकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित अस्पृश्य असल्यामुळेच तो घोडागाडीवाला त्यांच्याशी फटकून वागला. तो व्याख्याता प्रेक्षकांना विचारतो की हा घोडागाडीवाला बाबासाहेबांशी असं का वागला? प्रेक्षकांमध्ये एकदम शांतता पसरते. प्रेक्षक उत्तर देऊ शकत नाहीत. तेव्हा तो वक्ता सांगू लागतो की घोडागाडीवाल्याच्या वागण्याचं कारण हे त्याच्या धर्मविषयक जाणीवेत आहे. त्याच्या धर्माने त्याला घालून दिलेली चौकट तो मोडू शकत नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या प्रसंगानंतर सांगितलं की माणुसकीच्या आड येणारी प्रत्येक गोष्ट बदलली पाहिजे. त्यासाठी धर्माची चौकट मोडावी लागली तरी आम्ही ती मोडू. डॉक्टर बाबासाहेबांचं हे वाक्य त्या वक्त्याने आपल्या मनावर कायमचं बिंबवलं आणि आयुष्यभर त्याने धर्माची चिकित्सा करण्याचं व्रत आपल्या हाती घेतलं. भाषण करणारा तो वक्ता होता इतिहासकार प्राध्यापक मारुती महादेवराव देशमुख म्हणजेच प्राध्यापक मामदेशमुख सर. नमस्कार मंडळी, मी आहे महेशमडके आणि आपण पाहताय कोरारकाना हे यूट्यूब चॅनल. मंडळी, दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी प्राध्यापक मामदेशमुख सर यांचं निधन झालं. आपल्याकडे व्यक्ती गेल्यानंतरच तिच्या कार्याची जास्त चर्चा केली जाते, हे आपलं दुर्दैवच म्हणावं लागेल. देशमुख सरांच्या जीवन कार्याचा आढावा आपण आजच्या या भागामध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी एक विनंती, आपलं कोरारकाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, तुम्ही त्या राजाची गोष्ट ऐकली असेलच ज्याला फक्त स्वतःची स्तुतीच आवडत असते. ती गोष्ट जर ऐकली नसेल तर देशमुख सरांच्या तोंडूनच ती एकदा ऐका.
म्हणजे राजाचा पोशाख किती छान दिसतोय, वा वा राजा किती छान दिसतो. पण एका माणसाच्या खांद्यावर एक लहानस मूल होतं, ते खरं बोललं. बाबा म्हणे अहो राजा नागडा, त्यांनी कपडेच घातले नाहीत. त्याने एक थोबाडात मारली आणि तोंड बंद केलं. अरे चुप, असं सांगशील तर लेका तुझा बाप खोटा ठरल. तशी स्थिती माझी आली आहे इथे.
देशमुख सर सांगतात की या गोष्टीतील त्या लहान पोला मुलाप्रमाणेच मी आयुष्यभर सत्य सांगण्यासाठी कधीही कोणालाही घाबरलो नाही. हजारो दाणे असणारे कणीस जमिनीच्या गर्भात उगवावे असे वाटत असेल तर आधी कुठल्याही एका बीजाला स्वतःची आहुती द्यावी लागते. झापडबंद बहुजनांचे डोळे उघडण्यासाठी मामदेशमुख सर स्वतःच ते बीज झाले. देशमुख सर सांगतात की सत्य आणि इतिहास यांच्यात कायमच संघर्ष होत आला आहे. कधी सत्ता सत्य दडवते तर कधी लोकांच्या श्रद्धेच्या आड सत्य लपवलं जातं. काही लोक सत्यासाठी लढतात, ते काळाच्या पडद्यावर आणि इतिहासाच्या पानावर अजरामर होतात. या लढणाऱ्यांमध्ये एक नाव कायमचं अजरामर राहील, ते म्हणजे प्राध्यापक मामदेशमुख सर. देशमुख सरांनी एकोणीसशे अडुसष्ट साली मध्ययुगीनभारताचाइतिहास हे पुस्तक लिहिलं आणि महाराष्ट्रात एकच वादळ उठलं. या पुस्तकातून त्यांनी उजव्या विचाराच्या लेखकांनी लपवलेला आणि शिवरायांवर तलवारीने वार करणारा अफजल खानाचा वकील कृष्णाजीभास्करकुलकर्णी हा उघडा पाडला. एखादा योद्धा जसा रणांगणावर शौर्य गाजवण्यासाठी तलवार चालवतो, तशी इतिहासातील सत्य शोधण्यासाठी मामदेशमुख सरांनी आपली लेखणी चालवली. मध्ययुगीनभारताचाइतिहास या पुस्तकामुळे अनेक संधीसाधू इतिहासकारांची वैचारिक दैवतं त्यांच्या देवघरासह हादरली. नागपूर येथील सनातन्यांनी त्यांच्या या पुस्तकाची होळी केली. हे कट्टर धर्मांध लोक एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी मामदेशमुख सर यांची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढली. सनातन्यांचे नागपूर कनेक्शन आजही आपल्याला पाहायला मिळतं. प्रशांतकोरटकर नावाचा एक विकृत सनातनी साक्षात छत्रपती शिवरायांना तुमचा शिवाजी पळून गेला असं म्हणतो. संभाजी महाराजांची यथेच्छ बदनामी करतो. इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना जीवे मारण्याची धमकी देण्यापर्यंत या कोरटकरची मजल जाते. त्यावेळी मामदेशमुख सरांना हिनवणारे याच कोरटकरच्या जातकुळातील होते का, याचा शोध आपणाला घ्यावा लागेल. सत्य शोधण्यासाठी जिवंतपणे स्वतःची प्रेतयात्रा जरी बघावी लागली तरी देशमुख सर विचलित झाले नाहीत. ज्या प्रमाणात त्यांना विरोध झाला त्यापेक्षा कितीतरी अधिक पाठिंबा त्यांना मिळाला. सनातन्यांच्या या विकृतीला उत्तर म्हणून देशमुख सरांच्या विद्यार्थ्यांनी व नागपुरातील इतिहासप्रेमी नागरिकांनी त्याच ठिकाणी सरांची मोठ्या थाटामाटात गौरव यात्राही काढली आणि दाखवून दिलं की हा महाराष्ट्र आता वैचारिक गुलामगिरी सहन करणार नाही. शासकीय पुरस्कार, मानसन्मान, पैसा व प्रसिद्धीसाठी हातभर जीभ काढून लाळ गाळत राजकीय नेत्यांच्या पायाजवळ उभी असलेली लाचारांची फौज पाहिली की मामदेशमुख सर यांच्या स्वाभिमानाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मध्ययुगीनभारताचाइतिहास या पुस्तकात देशमुख सरांनी पारंपरिक धोरणांना छेद देणाऱ्या अनेक गोष्टी मांडल्या. त्यांनी धर्म, जात आणि सत्तेच्या राजकारणावर निर्भीड भाष्य केलं. तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाबद्दल देशमुख सर काय सांगतात हे तुम्ही एकदा त्यांच्याच तोंडून ऐका.
तुकारामाने शिकवण दिली आणि म्हणून असं झाल्यामुळे देवासमोर जर काही ठेवलं नाही तर देव देवळाचा धंदा कसा चालेल? आणि म्हणून त्या तुकारामाचा खून झाला. तीन दिवस हायकोर्टामध्ये माझ्या पुस्तकातला उतारा मी लढलोय आणि तुकारामाचा खून झाला. विमान नाही येत, तुकारामासाठी स्पेशल विमान आलं का? आणि येईल आषाढी कार्तिकीला येईल. कार केव्हा आलं? होळीच्या दुसऱ्या दिवशी. आणि ते सगळं वळकटी ठेवली, तिथं काही मिळत असं स्वर्गात चांगलं, पण ते भजन करण्याचं साहित्यही टाकून दिलं. काय रिटायर झाले होते का भक्तीतून?
तुकारामाची गाथा बुडवली इंद्रायणीत आणि म्हणे त्या तरल्या. मी इतिहासाचा प्राध्यापक आहे, अंधश्रद्धांवर विश्वास नाही. कागद कुणाचीही पाण्यात टाकले तर ते तरत नाहीत, तुकारामाची तरले नाहीत. ते तुमच्या तोंडी होते, त्या सागरात तरले नाही, जनसागरात तरले. प्रत्येकाच्या तोंडी तुकारामाचे अभंग होते आणि त्यामुळे ते जिवंत राहिले. परंतु तुकारामाचे साहित्य नष्ट करण्याचे प्रयत्न झाले, हे याच्यावरून स्पष्ट दिसतंय.
तुकाराम महाराज वैकुंठाला गेले नाहीत तर तेव्हाच्या सनातनी लोकांनी त्यांचा खून केला, हे सत्य देशमुख सरांनी आपल्या पुस्तकातून मांडलं आणि महाराष्ट्रात एकच गदारोळ उठला. आचार्य अत्रे, एस एम जोशी, ग त्र्यं माडखोलकर यांसारख्या पत्रकार व लेखकांनी देशमुख सरांच्या इतिहासाच्या दृष्टिकोनावर टीकेची झोड उठवली. आचार्य अत्रेंनी तर देशमुख सरांवर टीका करण्यासाठी इतिहासाचा मारेकरी या नावाने दोन लेख मराठा या वृत्तपत्रात लिहिले. मध्ययुगीनभारताचाइतिहास या पुस्तकावर बंदी घालण्याची मागणी उजव्या विचारसरणीच्या लोकांकडून मोठ्या प्रमाणात झाली. झुंडशाहीच्या या मागणीमुळे राज्य शासनाने त्यांच्या या पुस्तकावर बंदी घातली. शेवटी हे प्रकरण न्यायालयात गेलं. तिथे गेल्यावर एका एका शब्दावर वादविवाद झाले. देशमुख सरांनी पुस्तकातील आपलं म्हणणं न्यायालयाला सप्रमाण पटवून दिलं. हा खटला देशमुख सर जिंकले आणि राज्य शासनाने त्यांच्या पुस्तकावर घातलेली बंदी उठवली. आचार्य अत्रेंसारख्या विख्यात पत्रकार लेखकासोबत देशमुख सर न्यायालयीन लढा लढले व लेखणीच्या बळावर ते हा लढा जिंकले देखील. त्यांनी न्यायालयात सिद्ध करून दाखवलं की आपण इतिहासाचे मारेकरी नसून इतिहासाचे खरे पहारेकरी आहोत. सत्य हे जहाल तिखटासारखं असतं, अनेकांना ते झोंबतं. देशमुख सरांच्या पुस्तकाबद्दलही असंच झालं होतं. शासनाच्या दडपशाही विरोधात हा कुणब्याचा मुलगा दंड ठोपतून नुसता उभारलाही, लढला आणि जिंकलाही. त्यांनी न्यायालयाला पटवून दिलं की मी कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, पण सत्य दडपण्याचा प्रकार मी होऊ देणार नाही. आता विचार करा की पन्नास वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील परिस्थिती काय असेल, तिथल्या व्यवस्थेविरुद्ध लढण्याची उर्मी देशमुख सरांमध्ये कुठून आली असेल? याचं उत्तर तुम्हाला त्यांच्या वैचारिक भूमिकेत सापडेल. मामदेशमुख सर हे महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांच्या विचाराचे पाईक होते. म्हणूनच ते वैचारिक भूमिकेवरून कधीही मागे हटले नाहीत, ना त्यांनी कधी कोणाची माफी मागितली. देशमुख सर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याला उजाळा देताना काय सांगतात तेही एकदा ऐका.
महात्मा ज्योतिराव फुलेंनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं व्हावं म्हणून सांगितलं, त्यांना विरोध केला. ते कसले देशभक्त ज्यांना महात्मा फुलेंना विरोध. अहो, जे राष्ट्र शिकलेलं अठराशे ब्याऐंशी मध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं झालं असतं तर आमच्या आई बहिणी इथल्या बसलेल्याचे पणजोबाचे पणजोबा शिकले असते, घराघरामध्ये आज डॉक्टर इंजिनियर राहिले असते आणि ईश्वराच्या कृपेने लोकसंख्या वाढते तेवढी वाढली नसती.
देशमुख सर म्हणतात की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येकाने मनापासून आभार मानले पाहिजेत. त्यांच्यामुळे समाजाच्या शेवटच्या घटकाला जगण्याचे अधिकार मिळाले. न्यायालयीन खटल्याच्या विजयानंतर सरांनी कधी मागे वळून पाहिलंच नाही. त्यांनी आणखी पुस्तकं लिहिली, ज्यामध्ये मराठा कुणबी समाजाची दशा आणि दिशा, शिवराज्य, बहुजन समाज आणि परिवर्तन, बौद्ध धर्म आणि शिवधर्म, मनुवाद्यांशी लढा, वंशभाषा श्रेष्ठत्व आणि सत्य, भांडारकर झाकी है शनिवारवाडा बाकी है इत्यादी पुस्तकांचा समावेश होतो. आपली लेखनाची आवड जोपासताना सर आवर्जून सांगतात की शेणाच्या हातांना आता पेनाची सवय लागली पाहिजे. इतिहास हा राजकारणाने नाही तर सत्याने लिहिला पाहिजे. इतिहासात झालेल्या चुका सुधारून वर्तमान आणि भविष्य व्यवस्थित घडवता आलं पाहिजे. सत्य शोधायचं असेल तर भीती सोडा आणि इतिहासाला तटस्थपणे बघा, हीच देशमुख सरांची शिकवण आहे. देशमुख सरांना त्यांच्या इतिहास लेखनामुळे एकाच वेळी हिंदू, मुस्लिम व राज्य शासन या तीन घटकांशी शत्रुत्व घ्यावं लागलं. देशमुख सरांच्या मते धर्माच्या आधारे इतिहास समजून घेणे चूक आहे, तर त्यातील सत्ताकारण आपण समजून घेतलं पाहिजे. इतिहास हा केवळ महापुरुषांच्या स्तुतीसाठीच असतो असं नाही, तर त्यातून सत्याचा शोध घेता आला पाहिजे. इतिहास हा केवळ भूतकाळातील गोष्टी नाहीत, तर तो भविष्याचा आरसा आहे. त्यांच्या मध्ययुगीनभारताचाइतिहास या पुस्तकावरील बंदी उठवताना न्यायालय म्हणाले, जर इतिहास संशोधनावर बंदी घालायचीच असेल तर मग सत्य कधीच सर्वांसमोर येणार नाही. सत्याची चिकित्सा करण्याचा अधिकार जर हिरावला गेला तर इतिहासाचा अभ्यास कसा करायचा, हे सवालही न्यायालयाने त्यावेळी उपस्थित केले. मध्ययुगीन इतिहासाची पारंपरिक मांडणी मोडून काढत देशमुख सरांनी इतिहासाची नव्याने मांडणी केली. त्यामध्ये त्यांनी मध्ययुगीन सत्ता संघर्ष केवळ हिंदू मुस्लिम असा धर्मावर आधारित नसल्याचे सांगितलं. जर तसं असतं तर मुघलांकडून अनेक हिंदू सरदार व मराठ्यांकडून अनेक मुस्लिम सरदार लढलेच नसणे. भाषणात आपले मुद्दे पटवून सांगताना देशमुख सर नेहमी म्हणत, मी जे बोलतो त्यावर विश्वास ठेवू नका, तर त्यावर विचार करा. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा असा माझा आग्रह नाही. ब्रह्मवाक्य प्रमाणम वेदवाक्य प्रमाणम असं माझं अजिबात म्हणणं नाही. देशमुख सरांना लहानपणापासूनच प्रश्न विचारण्याची सवय होती. वास्तव काय आहे आणि लोकांना काय सांगितलं जातंय यावर ते विचार करायचे. त्यातूनच त्यांनी इतिहास लेखनाची पारंपरिक चौकट मोडली व नव्याने इतिहास लेखनाला सुरुवात केली. त्यांनी त्यांच्या इतिहास लेखनात धर्म, समाज, सत्ता आणि संस्कृती यांचं परखड विश्लेषण केलं, जे आजही अनेकांना आवडलं नाही. इथल्या जाती व्यवस्थेवर त्यांनी कठोर शब्दात प्रहार केले. आपल्या भाषणातून ते इथल्या सवर्ण समाजावर, प्रस्थापितांवर कठोर हल्ला चढवत. तेव्हा आपण दलित आहोत की काय असा संशय संशय लोकांना येऊ नये म्हणून ते स्वतः सांगायचे की मी दलित नसून कुणबी मराठा शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलो आहे. देशमुख सर सुरुवातीला नागपूर महानगरपालिकेच्या शाळेत प्राथमिक शिक्षक होते. एकोणीसशे त्रेसष्ट साली ते नागपूरच्या धनवटे महाविद्यालयात इतिहासाचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले.
प्राध्यापक देशमुख सर सांगतात की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथल्या समाजाने नाकारलं त्याच डॉक्टर बाबासाहेबांना कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांनी मदत केली, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर जे चालले त्यांचा उत्कर्ष झाला. म्हणून आंबेडकर सांगतात त्याप्रमाणे धर्मशास्त्राचे प्रामाण्य आपण अमान्य केलं पाहिजे, तरच इथल्या बहुजनांचा उद्धार होईल. इथला समाज परिवर्तित होऊ नये म्हणून अनेक कटकारस्थानं रचली गेली. आग विझवणे ही झाली समाजसेवा, तर आग लावणाराला पकडणं हे झालं समाज परिवर्तन. देशमुख सरांच्या मते भिकाऱ्याला भीक देणे ही झाली समाजसेवा, तर त्याला भीक मागायची वेळच येऊ न देणे हे झालं समाज परिवर्तन. देशमुख सर केवळ इतिहास लेखनावरच थांबले नाहीत, तर त्यांनी समाज परिवर्तनासाठी एकोणीसशे एक्क्याण्णव साली लोकसभा निवडणूक लढवली. रामटेक मतदारसंघातून ते काँग्रेसचे उमेदवार नरसिंहराव यांच्या विरोधात लढले व अपेक्षेप्रमाणे त्यांचा पराभवही झाला. या पराभवाची त्यांना खंत कधीच वाटली नाही. त्यांच्या मते व्यवस्थेविरोधात लढणे महत्त्वाचे असते. आयुष्याच्या उत्तरार्धात देशमुख सर आपल्या भाषणातून सांगतात की मी पस्तीस वर्षे इतिहास शिकवला, अनेक पुस्तकं लिहिली, एवढंच नाही तर लेखनातील अवतरण चिन्हासाठी न्यायालयात लढलो देखील. ज्या ज्या लोकांनी मला विरोध केला ते माझ्या अगोदर निघून गेले. त्यामध्ये आचार्य अत्रे, एस एम जोशी, नागगोरे यांचं उदाहरण ते देतात. माझ्या इतिहासाच्या मांडणीतून मला पुरस्कार म्हणून माझी पुस्तकं जाळली गेली, मला जिवंतपणे माझी प्रेतयात्रा बघावी लागली. हे सगळं आठवलं की आजही वाटतं की मी सत्याच्या मार्गाने चाललो आणि माझं लिखाण योग्य होतं. देशमुख सर सांगतात, अन्यायाविरुद्ध जो लढतो तोच शिवरायांचा खरा वारसदार असतो. सत्याच्या शोधात आणि सत्तेच्या विरोधात लढणाऱ्या लोकांची नावं इतिहास कधीच विसरत नाही. आयुष्यभर हातात लेखणी घेऊन लढणाऱ्या इतिहासाच्या या तपस्वीने अठरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी या जगाचा निरोप घेतला. देशमुख सर जरी आपल्यातून निघून गेले असले तरी इतिहासाच्या पानावर मात्र देशमुख सर कायम अजरामर राहतील. सरांना जर खरी श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर इतिहास डोळसपणे वाचा, सत्याचा शोध घ्या आणि निडरपणे प्रश्न विचारा. इतिहासाच्या चौकटीला तडे देऊन सत्य शोधणाऱ्या या इतिहासाच्या तपस्वीला कोरा रकाना परिवारातर्फे भावपूर्ण आदरांजली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. तसंच आपलं कोरा रकाना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. आज इथेच थांबतो, पुन्हा भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.